नमस्कार मंडळी, बऱ्याचशा वेळेस आपल्या घरातील दूध खराब होते किंवा फुटते, मग अशा वेळेस आपण दूध टाकून देतो. असं न करता आपण आज यापासून एक छान sweet dish तयार करणार आहोत. रेसिपी खूप सोपी आहे आणि अगदी 5 ते 7 मिनिटांमध्ये तयार होणारी आहे. चला तर मग लागलीच सुरुवात करूया. आता हे पाहू शकता तुम्ही, इथं हे दूध पूर्णपणे फुटलेलं आहे, म्हणजे खराब झालेलं आहे. आता आपण या दुधातील शक्य होईल तेवढं पाणी काढून घेणार आहोत. आता पाणी तुम्ही ते पाहू शकता, आपण जेवढं शक्य होईल तेवढं काढून घ्यायचं आहे. एक छोटं आपण भांडं घेऊ, त्यामध्ये पाणी काढून घेऊया. हे पहा, अशा प्रकारे काढून घ्यायचं पाणी. हवं तर तुम्ही चाळणीमध्ये वगैरे काढून घेऊ शकता. हे पहा, असं इझिली निघतं पाणी. दूध हे जवळ आसपास 1.5 लिटर आहे. आता आपल्याला शक्य होईल तेवढं आपण पाणी काढून घेतलेलं आहे. चमच्याच्या मदतीने थोडंसं आणखी जे राहिलेलं पाणी आहे ते देखील मी काढून घेतलेलं आहे, तुम्ही ते पाहू शकता. आता आपण गॅस ऑन करून घेऊया. आता तुम्हाला इथे कितपत हे गोड हवं आहे त्यानुसार तुम्ही इथे साखर घालू शकता. मी इथे खूप जास्त गोड करत नाही, एक 5 ते 6 चमचे मी इथे साखर घेतलेली आहे आणि आपण साईमध्ये घातलेली आहे. आता आपण ही व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता ह्या साखरेचं हळूहळू पाणी होऊ लागेल आणि या ज्या साखरेचं पाणी होतं त्यामध्ये 4 ते 5 मिनिट फक्त आपण हे साय शिजवून घेणार आहोत आणि याचा मस्त असा kalakand तयार होतो. तुम्ही ते पाहू शकता, खूप वेळ लागत नाही, अगदी 5 ते 7 मिनिटांमध्येही तयार होणारी रेसिपी आहे आणि अतिशय छान आहे. हे पहा, आता आपण हे शिजवून घेतलेलं आहे आणि गॅस बंद करूयात आपण. थंड झाल्यानंतर हवं तर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि थंड थंड हे kalakand खूप छान लागतं. जेव्हाही तुमच्या घरातील दूध खराब होईल किंवा फुटेल तेव्हा ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. अतिशय पौष्टिक आहे, तेव्हा ट्राय एकदा नक्की करा आणि दूधही आपलं खराब म्हणजे वेस्ट होणार नाही. हे पहा, थंड झाल्यानंतर अशा प्रकारे दिसते. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. धन्यवाद.